हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं, दादांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर इथे सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे हा. तर छान असा दारावरती भाजीपाला आलेला होता, तर ताजा ताजा, तर तो घेतला. तर त्यामध्ये कोथिंबीर, जांबं पण आलेले होते, स्त्रियांना म्हणजे खाल्ले होते. तर जांबं घेतले होते अर्धा किलो, मिरच्या आणि कोथिंबीर छान अशा ताज्या ताज्या जुड्या होत्या. तर येथे श्रेयाच्या शाळेमध्ये आनंद मेळावा मेळावा होता, तर त्यासाठी तिला काही पदार्थ बनवून द्यायचे होते. तर इथे रेडीमेडच मी बेसन आणलेलं होतं. माझं बेसन संपलेलं होतं. मी हरभऱ्याच्या डाळीचं आणत असते बेसन दळून. तर इथे मग फॉर्च्यूनचं बेसन आणलेलं होतं रेडीमेड, तर ते घेतलं आणि त्यामध्ये छान असं म्हणजे ते भिजवून घेतलं. त्यामध्ये हळद, तिखट आणि जिरं, ओवा असं टाकून घेतलं, भिजत ठेवलं आणि बटाटे उकडून घेतले आणि बटाटे श्रेयानं शिलले होते, म्हणजे त्याची साल श्रेया काढत होती. आणि नंतर मग बटाट्याची भाजी करून घेतली छान अशी, कांदा टाकून, कांदा, जिरं छान असं टाकून भाजी बनवून घेतली. आणि तिला गाजरं पण दिले होते म्हणजे खिसण्यासाठी, गाजरं खिसले तिने. आणि मी तोपर्यंत ब्रेड पकोडे बनवले. तर ब्रेड आणले होते त्यासाठी आणि छान असे ब्रेड पकोडे बनवून घेतले. आणि त्यानंतर मग गाजराचा हलवा केला. तर गाजराच्या हलव्यासाठी छान असं म्हणजे 2-3 चमचे तूप टाकलं कढईमध्ये आणि त्यामध्ये जे ड्रायफ्रूट असतात तर ते थोडे तळून घेतले. आणि त्यानंतर मग जो खीस होता गाजराचा तो टाकला आणि तो थोडा शिजत शिजत आल्यानंतर मग साखर टाकली. साखर टाकल्यानंतर मग थोडा म्हणजे विलायची टाकली त्यामध्ये आणि छान असा गाजराचा हलवा तयार झाला. तर खूप छान झाला होता आणि भरपूर सारा करायचा होता. तर 1 किलो गाजरं होते, तर तेवढे खिसले होते. आणि त्यानंतर मग जेवणामध्ये मी केली होती कढी आणि करडीची भाजी पण केली होती. तर करडीची भाजी केली होती. तर मी दरवेळेस करडीची भाजी अशी करडीची भाजी वाफवून करत असते. तर मग इथे थोडी होती, तर मग घाई गडबड म्हणजे तव्यावरच केली होती. मग बारीक चिरून काढली आणि तव्यावर छान अशी शिजू दिली, तिखट मीठ टाकून आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला. त्यानंतर मग गुरुवारचा आहे ते व्हिडिओ थोडा. तर श्रेयाचा आनंद मेळावा मंगळवारी होता, तर मंगळवारची क्लिप आहे थोडी आणि ही गुरुवारची आहे. तर गुरुवारची ती छान अशी पूजा मांडून झाली आणि त्यानंतर मग श्रेया आणि श्रेयाची मैत्रीण 4 वाजता आल्यानंतर शाळेतून त्यांचा अभ्यास चालला होता. तर त्यांचा अभ्यास होता सुरू. तर तिला काही म्हणजे ट्युशन नव्हतं त्या दिवशी. तर मग 4 वाजता शाळेतून आल्यानंतर मग ट्युशन राहत असतं 4:30ला.
तर ट्युशन नव्हतं तर मग अभ्यास करत बसल्या होत्या त्या. ट्युशनचा अभ्यास होता. पाठांतर नाही देत तुम्हाला सर? लेखी काम आहे का तुमचं? लेखी काम चाललं? श्रेयाचं ट्युशनचं वाटतं. श्रेया, तुझं कोणतं आहे बाळा? लेखी काम कोणतं आहे? तुझं अक्षर बघू दे श्रेया इकडचं. श्रेय, ए बाळा, अक्षर बघू दे ना. पान पान उलट. किती सुंदर अक्षर आहे. तर श्रेयाचा अभ्यास झाल्यानंतर मग इथे खारीक आणलेली होती. 3-4 दिवस झालेले होते. खारीक आणि खोबरं आणलेलं होतं लाडूसाठी. तर ते काही फोडण्याचा योगच आला नाही. तर दुसरेच कामं करत बसल्यानंतर मग हे कामं तसेच राहून गेले. तर लेकरांना कसं काय आणलं तर लाडू बांधायचे म्हटलं तर मग त्यांना जास्तच हे असतं की कधी करणार लाडू. तर तसंच श्रेयाचं काही सुरू होतं. तर मी कंटाळा केला होता, पण श्रेयानं हे केलं होतं की चाल मम्मी आपण फोडू खारीक आणि खोबरं. तर इथे आडकिता घेतला आणि खारीक तर तिनं काही थोड्याशा फोडल्या होत्या आणि तिला आला कंटाळा आणि मग मी फोडल्या आहे ते खारका. तर खोबरं पण काही खिसलं आणि काही राहिलेलं होतं. तर हाताने खिसायचं म्हटलं की जास्तच हात दुखतात आणि मशीनमधून काढायचं म्हटलं तर मग म्हटलं जाऊ द्या, थोडं आहे 1-1 किलो, तर एवढ्यासाठी कुठं मशीनमध्ये म्हणजे चक्कीमध्ये न्यायचं काढून आणण्यासाठी. तर म्हटलं घरीच खिसून पाहूया. दरवर्षी मी आणत असते काढून, पण आता म्हटलं घरीच खिसून पाहूया, एवढं घरीच करूया, मिक्सरमधून काढून घेऊ. तर त्यानंतर मग ते ठेवलं बाजूला आणि काही नंतर मग संध्याकाळी आम्हाला खिसायचं होतं ते. मग स्वयंपाकाच्या म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर, जेवण गिवणं झाल्यानंतर मग मी ते खिसून काढणार होते. तर इथे साय होती. तर साय बी तसंच सकाळचे कामं असतात स्वयंपाकाचे, सकाळी करायचं म्हटलं तर दररोज 2-3 दिवस झाले मी थोड्या वेळ साय काढून ठेवते थंड होण्यासाठी, म्हणजे वरती थोडं हे म्हणजे थंड असतं फ्रीजमध्ये, साय थंडी होते, तर मग ती बाहेर काढून ठेवते की साय काढायची आपल्याला मिक्सरमधून. पण पुन्हा काहीतरी काम आलं तर मग मी पुन्हा ठेवून देत होते. असं 2-3 दिवस चाललं होतं माझं. तर आता म्हटलं आज आता करूनच घेऊया साय, म्हणजे तूप करून घेऊया. जर लाडू करायचं जर ठरलं तर मग तूप थोडं आहे तर मग तूप कामी येतं लाडू बांधण्यासाठी. तर तेच माझं इथं सुरू होतं साय काढणं. तर भरपूर अशी साय होती, म्हणजे दररोज दूध घेत नाही आम्ही, डेअरीचं दूध आणतो तर छान असं घट्ट असतं, तर कधीमधीच आणतो, पण खूप सारी साय साचली होती. तर ती साय इथे काढून घेतली आणि एका कढईमध्ये छान अशी काढून घेतली. आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून थोडं म्हणजे ते साय अशी वास येऊ नये म्हणून त्यामध्ये पाणी टाकून ते पाणी म्हणजे जे साय असतं, लोणी असतं, ते छान असं हातानं हे केलं आणि ते खराब पाणी होतं थोडं, ते काढून घेतलं. खराब म्हणजे थोडं वास मारत नाही तूप, छान असं त्या लोण्याला धुवून घेतल्यानंतर. तर त्यानंतर मग इथे गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये चम्मच ठेवला. चम्मच ठेवल्यानंतर मग ते उतू जात नाही, म्हणजे ते फेस आहे तो वरती येत नाही, त्यासाठी एक चम्मच ठेवा, म्हणजे कढईमध्ये ठेवावा लागतो. आणि त्यानंतर मग एकीकडे माझं तूप चाललं होतं करणं आणि एकीकडे हे ते शेंगदाणे आणलेले होते, एक किलो शेंगदाणे आणि मटकी डाळ आणलेली होती आणि तर मसूरची डाळ होती 1 किलो. तर 2-3 दिवस झाले म्हणजे खारीक आणि खोबरं आणलेलं होतं, त्याबरोबरच आणलेलं होतं, पण भरून ठेवायचं राहिलेलं होतं. तर ते पण म्हटलं चला इथे भरून, एकीकडे तूप चालतं आणि इकडे हे पण भरून घेऊ, म्हणजे करून घेऊया, डब्यामध्ये भरण्यामध्ये भरून घेऊया. तर इथे शेंगदाणे माझ्या हातामध्ये मोबाईल होता, तर शेंगदाणे थोडे म्हणजे भरता भरता खाली सांडले, तर हातात मोबाईल असल्यामुळे. तर इथे शेंगदाणे म्हणजे गॅस ओट्यावरती होते, तर मग ते खालचे पडलेले मी भरून टाकले. आणि त्यानंतर मग इथे मसूरची डाळ आहे 1 किलो, 1 किलोचं पॅक होतं. तर आणि मटकीचं पण, तर ते पण मग मी भरण्यामध्ये भरून ठेवलं. तर असा काही होता आजचा दिवस. तर कसं वाटला माझा व्हिडिओ ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.